मगाशी मी आपल्याला सांगितलं की 86032 हा जो वाण आहे, आता हा 15012 आपण काय केलंय, 265ला एक पूरक वाण दिला, 86032ला सुद्धा पूरक वाण देणं गरजेचं आहे. घरामध्ये दोन पोरं असतात, एकाच पोरावर सगळा लोड टाकायचा कामाचा, असं चालत नाही, दुसऱ्याला थोडंसं काही काम दिलं पाहिजे. म्हणून नुसतं 86032 लावण्यापेक्षा त्याला सुद्धा पूरक असा वाण आपल्याकडे पाहिजे. म्हणून हा 13007 हा वाण 265 आणि 254 याचा क्रॉस केलेला आहे. 2022 साली याची शिफारस केली. हा देश पातळीवर 12 संशोधन केंद्रामध्ये केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात आणि महाराष्ट्रातले 4 ठिकाणी कोल्हापूर, पुणे, प्रवरानगर आणि पाडेगाव, म्हणजे एवढ्या ठिकाणी त्याचा अभ्यास केला. 36 ट्रायल मधून ही आकडेवारी आलेली आहे. ही एकट्या दुकट्या शेतकऱ्याची आकडेवारी नाही. मगाशी जी आकडेवारी होती ती फक्त राज्यातली होती 4 ठिकाणची, ही देशातली आकडेवारी आहे, म्हणून ही आकडेवारी कमी दिसते. हा सुद्धा वाण उत्पादनाला फार चांगला आहे. साखरेचा उतारा जर तुम्ही पाहिला तर 14% पुढे साखरेचा उतारा आहे, म्हणजे ऊसाचं उत्पादन चांगलं आहे, साखरेचा उतारा चांगला आहे. देश पातळीवर याची आम्ही शिफारस केली. त्यावेळी ही संशोधन केंद्राची आकडेवारी घ्यावी लागती, आपली आकडेवारी देऊन चालत नाही. आणि ज्यांनी आकडेवारी दिली ते सुद्धा शास्त्रज्ञ त्या बैठकीला असतात की यांनी चुकीचा आकडा आमचा मांडलाय असं तिथं होतं, म्हणून तसं मांडून चालत नाही. हा 13007 हा जो वाण आहे याची कांडी थोडीशी नागमोडी आहे, अशी थोडीशी झिगझॅग आहे, एक कांडा असेल तर दुसरं तिरका आहे आणि शंकाकृती आहे. शंकाकृती म्हणजे त्या कांड्याच्या बुडाला थोडंसं रुंद आहे आणि वरती जाऊन थोडंसं ते निमुळतं होत गेलेलं आहे. कांड्याचा रंग हिरवा आहे, पाचट निघाल्यानंतर पाचटाखाली मात्र तो पिवळसर हिरवा असा दिसतो. त्याचा डोळा अंडाकृती आहे, डोळ्याच्या पुढे खाच नाही. 1307 कूस नाही, याच्यावर पानं हिरवीगार आहेत, सरळ वाढणारी आहेत, मध्यम रुंदीची आहेत. आता याच्यामध्ये सुद्धा ऊसाची जी जाडी आहे ही मात्र मध्यम आहे. 15 झिरोची जाडी चांगली आहे, 15006ची जाडी चांगली आहे. याच्यामध्ये मात्र 86032ची जी जाडी आहे साधारणपणे 3 सेंटीमीटर पर्यंत व्यासाची याची जाडी आहे. 295, 280 असे सुद्धा आकडे याच्यामध्ये मिळू शकतात. व्यास याचा कमी आहे, याचं पाचट सहज निघते, दशी पडत नाही. हे सगळा अभ्यास करत असताना त्या वाणाला दशी पडायला नको हा सुद्धा विचार केला जातो. काही वेळेला कारखान्याकडनं उशीर होतो ऊस तोडून न्यायला, अशा वेळेला शेतकऱ्याचं नुकसान व्हायला नको, दशी पडायला नको, याचा सुद्धा अभ्यास आपल्याला करावा लागतो.
क्षारयुक्त जमिनीमध्ये हा वाण चांगला आहे. तुऱ्याचं प्रमाण आम्ही जिथे जिथे ट्रायल घेतलं तिथं तुऱ्याच आला नव्हता, पण तुऱ्याचं प्रमाण हे अल्प प्रमाण आहे. 15-0-12 मध्ये तुरा येतो बऱ्यापैकी, याच्यामध्ये मात्र तुऱ्याचं प्रमाण हे नगण्य आहे. जुलै ऑगस्ट मध्ये अतिवृष्टी झाली, सतत 15 दिवस पाऊस जर झाला, जमिनीमध्ये पाणी साचलं तर अशा जमिनीमध्ये जो वाढीचा कोंब आहे त्याचं फुलाच्या कोंबामध्ये रूपांतर होतं आणि 2-3 महिन्यामध्ये आपल्याला तुरा बाहेर पडलेला दिसून येतो. आणि तुरा बाहेर पडला की त्या ठिकाणी ऊसाची वाढ थांबलेली असते. तुरा किती लवकर येतो, एखाद्या शेतकऱ्यांनी जर आम्ही सांगितलं की तुम्ही 28 फेब्रुवारी पर्यंत ऊसाची लागवड करा आणि तो गेला एप्रिलमध्ये लागवड करायला, सीझन बदलून गेला पुढे. काय ते साहेब सांगतोय मी माझ्या पद्धतीने लावतो एप्रिलमध्ये, त्याच्या ऊसाला सगळ्यात अगोदर तुरा येणार, म्हणजे 6 महिन्यात त्याला तुरा येणार. म्हणजे तुऱ्याचा धोका बघा, आपला सीझन डावलून जर लागवड पुढे करायला जर गेला तर तुरा लवकर येऊ शकतो. हे मी पाडेगावला काय केलं, ऊसाचे बियाण्याचे वेगवेगळे मळे तयार केले होते. साधारणपणे ऑक्टोबर पासून बियाण्याचे मळे टाकले आणि जेव्हा आम्ही पाहिलं तर ज्याची लागवड आपण मार्च एप्रिलमध्ये केली होती त्यांना सगळ्यात अगोदर तुरा आला. वास्तविक तुरा कुणाला लवकर यायला पाहिजे होता? ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये लागवड केलेली जास्त वयाचा ऊस आहे त्याला यायला पाहिजे होता. जिथं कवळ्याच पोराला मिशा फुटल्यात, झाला घोटाळा, असं आहे ना. तर सांगायचं तात्पर्य असं की सीझन बदलून लागवड करू नका. आपल्याला सांगितलंय की तुम्ही 28 फेब्रुवारीपर्यंत जा जास्त, आम्ही शिफारस केलेली आहे 15 डिसेंबर ते 15 फेब्रुवारी, उशीर झाला काही कारणास्तव तर 28 फेब्रुवारीपर्यंत. पुढे मार्च एप्रिलमध्ये तापमान वाढतं, सगळ्याच त्याच्यावर परिणाम होतो, फुटव्यांवर परिणाम होतो, ऊसाच्या संख्येवर परिणाम होतो आणि पर्यायाने पुन्हा पाऊस सुरू झाला तर तुरा सुद्धा त्याला लवकर लागू शकतो. आता याच्यामध्ये जर पाहिलं, हा सुद्धा क्षारयुक्त जमिनीला चांगला वाण आहे. तुमच्या पट्ट्यामध्ये आपण पाहिलं तर बऱ्याचशा ठिकाणी क्षार आणि चोपणयुक्त जमिनी आहेत, या जमिनीसाठी सुद्धा हा वाण चांगला आहे. ऊसावर येणारे जे रोग आहे, तांबेरा, तपकिरी टिपके, लाल बोई, लाल कूज, पोका बोईन, पिवळ्या पानाचा रोग, मर रोग, कहाणी, अशा अनेक प्रकारचे रोग आहेत. यांना हा मध्यम प्रतिकारक आहे. आता आम्ही काल अभ्यास केला, फिरत होतो, पोका बोईन नावाचा रोग हे बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीतच नाही. पोका बोईन 8-10 कांडी लागली आणि लगेच वरची जी पाने कुठं पिवळी पडली, कुठं पाण्यात पानं गुंफली गेली, पाण्यात पान अडकलं गेलं, वरती जाऊन ऊस निमुळता झाला आणि वरती जाऊन वाढ थांबली तर साईडनीच त्याला असे गट्टू तयार झाले निमॅटोड सारखे.
म्हणजे त्याच्यावर फार मोठा परिणाम झाला. तर ऊसाचा वाण शिफारस केलेलाच वाण वापरा. गेला पंढरपूरला, गेला तुळजापूरला किंवा अजून गेला महाराष्ट्राच्या बाहेर, तिकडे गेला कुठंतरी तीर्थयात्रेला जाताना ऊसाचं एक कांडकं घेऊन आला आणि आपल्या शेतात लावलं, ते कांडकं वाढवलं आणि माझ्याकडे नवीन जाते आता घेऊन जा, मग 50 रुपयाला एक ऊस विकायला लागला तर शेतकऱ्यांचं असं नुकसान होते. अशा माणसांपासून थोडंसं सावध राहा बाबा, हा कुठंतरी प्रयोगासाठी दे, तुझा नवीन वाण आहे, चांगला आहे, कारखान्याकडे दे टेस्टिंगला, एखाद्या संशोधन केंद्राकडे टेस्टिंगला दे, चांगला असेल तर तुझं नाव टाकतील त्याला. पण असं बिगर शिफारस केलेला वाण वापरू नका. आम्ही काल पाहिलं को SNK Sankeshwar संशोधन केंद्र आहे कर्नाटकमध्ये, धारवाडच्या शेजारी. को म्हणजे कोइंबतूर, SNK म्हणजे संकेश्वर. त्यांनी काढलेली ती 13374 वाण आहे, खूप जाडजूड आहे, पैलवानच्या पैलवान, बांबूसारखा, पण त्याच्यात साखर कमी आहे. त्या केंद्राने सुद्धा अजून त्याचा अभ्यासच चालू आहे. त्याच्या आत आपल्या मंडळींनी ट्रायलला दिलेलं, त्या नर्सरीवाले काय करतात, कुठून ना कुठून अशी नवीन वाण मिळवतात, 2 रुपयाचं रोप आहे ते 5 रुपयाला विकतात, ते त्यांचा पैसा करतात. शेतकऱ्याचं किती नुकसान होते नाही होते माहित नाही. आम्ही काल त्या शेतकऱ्यांकडे पाहिलं, पण आम्ही शेतकऱ्यांना काय लगेच पाळी घाला, रोटावेटर मारा असं म्हणणार नाही, पण त्याची रोपं काय पुढे ऊस वाढवू नका, तो आपलं नुकसान झालं दुसऱ्याचं काय करू नका. असा पोका बळी नावाचा जो रोग आहे तो तुम्हाला मी पुढे दाखवतो. विशेषतः खोडकीड, कांडेकीड. आता हे कांडेकिडीचा एक प्रश्न असतो, बऱ्याचशा ठिकाणी पाचट काढलं जातं, पाचट नाही काढलं तर असा सतत पडणारा पाऊस आहे, तिथं पाणी साचतं, तिथं डोळा फुटण्याची शक्यता असते. खालचे 8 पानं काढायला फायदेशीर आहे, पण ज्या ठिकाणी तापमान जास्त आहे त्या ठिकाणी मात्र पाचट काढल्यानंतर ते डोळे मोठे होऊन फुटण्याची शक्यता असते. आपल्या तापमानामध्ये पाचट काढल्यानंतर डोळे फुटतात का काय याचा थोडासा अभ्यास करा आणि मग पाचट काढायचं का नाही ते शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शिफारस करावी लागेल. पुढे घ्या, जाऊ द्या पुढे. हे बघा, डिसेंबर 2010 याचा क्रॉस केला होता आणि डिसेंबर ही किती 2022 ला, म्हणजे बघा किती 12 वर्ष झाली का.